नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठमोळ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चोरभाऊ. सांगलीच्या आर्यवीन पुलावरून तुम्ही बऱ्याच वेळेला महापुरामध्ये उड्या मारताना लोकांना बघितलेलं असणार आहे आणि पोहत जाताना लोकांना एका टोकापासून दुसऱ्या टोकाला लोकांचा जीव वाचवताना किंवा या अशा स्पर्धाही तुम्ही बघितलेल्या असणार आहेत दोघा दोघांच्या मध्ये लागलेल्या. याच्या अगोदर अशा स्पर्धा फक्त जर्मनीमध्ये आणि युरोपमध्ये होत होत्या, जिथे अख्खी नदी लोकांना ओलांडून जाऊन पोहत जाऊन ती जिंकावी लागत होती. पण तुम्हाला माहिती आहे का की असं सांगलीत एक गावही आहे, ज्या गावामध्ये अख्खच्या अख्खं गाव या स्पर्धेमध्ये उडी घेतं, चक्क नदीमध्ये उडी घेतं आणि नदीतून पोहत जाऊन दुसऱ्या गावात जाऊन याची शीव पार करतं. तर ही अनोखी जगावेगळी परंपरा आहे ती म्हणजे सांगलीतील पलूस तालुक्यातील भिलवडी या गावची. आता या गावात चक्क महापुरामध्ये अख्खच्या अख्खं गाव उड्या घेतं आणि ते पोहत जाऊन दुसऱ्या गावच्या वेशीवरती जाऊन पोहोचतात. आता या गावामध्ये अशी परंपरा कधीपासून आहे? ही 200 वर्षापूर्वींची परंपरा असलेलं भिलवडी हे शहर, यामध्ये लहान मोठे सगळे गावातील सगळे लहानापासून 9 वर्षांपासून अख्ख्या 90 वर्षांच्या म्हाताऱ्यांपर्यंत सगळे नदीच्या महापुरात उडी घेतात. हे चित्र आहे 2025ची, जी या भिलवडीच्या पुलावरून चक्क महापुरामध्ये अख्खच्या अख्खं गाव उड्या घेतं आणि या परंपरेला, या अशा त्यांच्या असलेल्या परंपरेला अजूनही जिवंत ठेवण्याचं काम करत आहे. आता यामध्ये सहभागी होणारे फक्त जलतरणपटूच नाही आहे, तर यामध्ये लहान लहान मुलं सुद्धा आहे, जे 9 वर्षापासून शाळेत जाणारी लहान लहान मुलं, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे आजोबा, त्यांची तिसरी पिढी सुद्धा यामध्ये भाग घेते आणि या परंपरा जिवंत ठेवण्याचं काम करत आहेत. आता ही परंपरा अशी का आहे? तर सांगली शहरामध्ये कायम नेहमी भिलवडी, औदुंबर, धनगाव या परिसरामध्ये नेहमीच महापूर येतो. या महापुरामध्ये बऱ्याच लोकांना प्रत्येक वेळी पोहत जाऊन नदी पार करायला लागते आणि बऱ्याच वेळेला ही नदी पार करण्याचा आनंद घेत लोक नदी पार करत असतात आणि हीच आता परंपरा बनलेली आहे या गावची. आणि हे गाव आता ज्या ज्या वेळेस नदीला महापूर येतो त्या त्या वेळेस सगळंच्या सगळं गाव या नदीत उडी मारून ही परंपरा जिवंत ठेवत असतं. अख्खच्या अख्खं गाव नदीमध्ये पोहून दुसऱ्या बाजूला जात असतं. त्यावेळेस यासाठी सतर्कतेचा इशारा म्हणून बरेचसे असे लोक स्वतःच्या बोटी घेऊन यामधून जात असतात की जेणेकरून कोणताही दगाफटका होऊ नये आणि कोणालाही याचा त्रास होऊ नये. आणि ज्या वेळेस लोक नदी पार करत असतात त्यावेळी असे बरेचसे बोटीने लोक सहकार्य करत असतात. आता ही झाली त्या गावची परंपरा. पण ज्या गावात हे लोक निघतात, अख्खच्या अख्खं गाव जर दुसऱ्या बाजूला जर जात असेल, नदी पोहून दुसऱ्या बाजूला जात असेल, त्यावेळेस दुसऱ्या गावची लोक यांचा स्वागत करण्यासाठी अख्ख्या गावासाठी चक्क जेवण बनवतात. त्याचबरोबर पिठलं भाकरी याचा आस्वाद त्या लोकांना देतात. त्याचबरोबर भाजलेली मक्याची कणसं आणि वडापाव या संपूर्ण गावाला वाटण्याचा हे दुसरं गावाचं काम करतात. त्यामुळं ह्या दुसऱ्या गावाची ही परंपरा आहे की त्यांच्या गावात आलेले पाहुणे, म्हणजे हे पोहत आलेले पाहुणे, त्यांचं स्वागतोत्सव हे अशा पद्धतीने करतात. तर या गावाचं नाव आहे ते म्हणजे अंकलखोप. भिलवडीवरून जाणारे हे पोहणारे अख्खच्या अख्खं गाव हे अंकलकोपमध्ये निघतं आणि तेथील लोक त्यांचं हे स्वागत अशा पद्धतीने करतात. ही परंपरा ऑलमोस्ट 200 वर्षापासून चालत आलेली आहे की जेणेकरून जर महापुरामध्ये कोणी जर असा महापूर आला तर कोण सगळ्या गावातल्या लोकांना पोहता यावं यामागचंच हे उद्देश आहे आणि संपूर्ण नदी ही पार करता यावी आणि कोणालाही दगाफटका होऊ नये आणि याच्यामुळं कोणत्याही जीवितहानी होऊ नये महापुरामुळं, याचाच हा उद्देश आहे. आणि ज्यामुळंच ही 200 वर्षाची परंपरा आजही चालत आहे आणि यामध्ये संपूर्ण संपूर्ण गाव लहानापासून मोठ्यांपर्यंत सहभाग घेतं. असं संपूर्ण भारतातील नाही, संपूर्ण जगातील अशी एकमेव अशी परंपरा आहे जिथं अख्खच्या अख्खं गाव एकत्र येतं आणि चक्क पुलावरून नदीमध्ये उडी मारतं.